नमस्कार. सरकारच्या कामावर लक्ष ठेवण्यासाठी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून शॅडो कॅबिनेटची स्थापना करण्यात आली आहे. पक्षवाढीसाठी काही प्रमुख नेत्यांवर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. राजेश टोपे, रोहित पवार, हर्षवर्धन पाटील यांच्यावर पक्षाने जिल्ह्याची जबाबदारी दिली आहे. नव्या उमेदीने कामाला लागा अशी सूचना देखील शरद पवार यांच्या बैठकीत देण्यात आली आहे. तसेच जास्तीत जास्त तरुण चेहऱ्यांना संधी देण्याची रणनीती आखण्यात आली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्ष पुन्हा नव्या जोमाने निवडणुकीला सामोरा गेला पाहिजे. यासाठी पक्षाकडून महाराष्ट्रभर विभागीय प्रभारींची नेमणूक करण्यात आली आहे. विभागावर महाराष्ट्र पिंजून काढा आणि 3 महिन्यात अहवाल द्या असे आदेश देण्यात आले आहेत. पक्ष संघटने वाढीसाठी शरद पवारांच्या पक्षाचा नवा अजेंडा राबवण्यात येत आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाची 100 डेज ट्रॅकिंग टास्क फोर्स तयार करण्यात आली आहे. या नेत्यांनी प्रत्येक महिन्यात जिल्ह्यांचे दौरे करून आढावा घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. जिथे रिक्त पद असतील तिथे पद भरली जाणार आहेत. पदाधिकारी बदलायची जर गरज वाटत असेल तर पदाधिकारी देखील बदलले जातील. सरकारच्या 100 दिवसीय कार्यक्रमावर शरद पवारांची शॅडो कॅबिनेट लक्ष ठेवणार आहे. नव्या उमेदीने कामाला लागा, शरद पवार यांच्या बैठकीत सूचना देण्यात आल्या आहेत. शरद पवार गटाकडून महाराष्ट्रभर विभागीय प्रभारींची नेमणूक करण्यात आली आहे. विभागावर महाराष्ट्र पिंजून काढा आणि 3 महिन्यात अहवाल द्या असे आदेश शरद पवारांनी विभागीय प्रभारींना देण्यात आले आहे. शरद पवारांनी विभागीय प्रभारींना दिले आहेत.